RAN NITI TIMESमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर येथील जिल्हा परिषद पूनम गेट येथे महाराष्ट्र आरोग्य कर्मचारी संघटना CITU संलग्न यांच्या वतीने राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे आणि आंदोलनाचा हा तिसरा दिवस उलटून सुद्धा अजूनही आरोग्य कर्मचारी यांच्या मागण्यांची दखल घेण्यात आली नाही. एकीकडे रुग्णांचे हाल होत आहेत, तरी लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन आरोग्य कर्मचाऱ्यांना व रुग्णांना दिलासा द्यावा. जे आरोग्य मित्र रुग्णांच्या अडचणीच्या काळात मदतीस धावून येतात, पण आता या आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मदतीस कोणीही धावून येत नसल्याची खंत आरोग्य कर्मचाऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आली. लाडकी बहीण योजना राबवून लाडक्या बहिणींना आर्थिक मदत करू शकतात, तर या आरोग्य कर्मचाऱ्यांचे वेतन वाढ करण्यास यांना अडचण काय, असा प्रश्न एका समाजसेवकाने उपस्थित केला आहे. या सुरू असलेल्या आंदोलनास विविध संघटना, पक्षाचे लोकप्रतिनिधी भेट देऊन आपला पाठिंबा देत आहेत. पत्रकार कृती समितीच्या वतीनेही दिनांक 20/2/2025 रोजी आरोग्य कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यात आला. आरोग्य कर्मचारी माळवतकर यांनी पत्रकार कृती समितीने पाठिंबा दिल्याबद्दल समितीचे आभार मानले. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण, खजिनदार रजाक मुजावर, युनुस अत्तार, इरफान मंगलगिरी, मीरासाब आदी पदाधिकारी व पत्रकार उपस्थित होते. यावेळी पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष अब्दुल रहीम पठाण यांनी आपली प्रतिक्रिया देताना म्हणाले की,
पत्रकार कृती समिती सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने आज या ठिकाणी आरोग्यमित्र कर्मचारी जे इथं उपोषणाला बसलेले आहेत त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आज आम्ही जाहीर करत आहोत. आज आम्हाला शासनाला या ठिकाणी सांगावयाचे आहेत, आरोग्यमित्र हा समाजाचा एक कणा असल्यासारखा आहे, जेणेकरून आपण कोरोनाच्या काळामध्ये बघितलात, हे आरोग्य मित्रांनी अहोरात्र मेहनत करून जिथं पेशंट आजारी असतील तिथं सेवा देऊन आपल्या घरादाराची पर्वा न करता, आपल्या जीवाची पर्वा न करता ह्या लोकांनी तिथं मजबूतीने काम केलेलं आहे. आणि कोरोनासारख्या भयंकर आजाराशी ज्यावेळेस आपल्या समाजामध्ये लोक ॲडमिट करत होते त्यावेळेस लोक घाबरत होते त्याच्याजवळ येण्यासाठी, पण आमचा हा आरोग्य मित्र, आरोग्य कर्मचारी, आमचे भगिनी असतील, आमचे मित्र असतील, त्या सर्वांनी जीवाची पर्वा न करता त्या पेशंटला दवाखान्यामध्ये ॲडमिट करून त्यांचे उपचार केलेले आहेत. शासनाला थोडी शरम वाटली पाहिजे. महाराष्ट्र राज्यामध्ये इतर राज्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांच्या पगारी बघा, त्यांच्या पेमेंट बघा, 30,000च्या पुढं पेमेंट असं ऐकिवात आहे. पण आज या ठिकाणी आमच्या आरोग्य मित्राला तुटपुंजा पगार मानधन स्वरूपात दिला जातो, 12,000 13,000. मला सांगा, त्या 12-13 हजारामध्ये यांचं काय होणार? या ठिकाणी कुटुंबातील लोक आहेत सर्व, त्यांचे कुटुंब आहे, फॅमिली आहे, त्याच्यामध्ये त्यांचं काय भागणार? तर याचा शासनाने गांभीर्याने विचार करावा आणि येणाऱ्या पुढील काळामध्ये आरोग्यमित्र जे इथं उपोषणाला बसलेले आहेत त्यांचा सर्वाचा गांभीर्याने विचार करून त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्ही मान्य कराव्यात. अन्यथा ह्या आरोग्यमित्रांना पुढचा पर्याय म्हणून सोलापूरमध्ये चक्का जाम आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत. आज या ठिकाणी मी शासनाला सांगू इच्छितो, त्यांनी ह्याचा अतिशय गांभीर्यपूर्ण विचार करावा अशी विनंती. धन्यवाद.
कुरीति समिति के खजिंदा के नाते से मैं बोलना चाहता हूँ, हमारे भाई लोग जो उपोषण को बैठे हैं, मैं उनको पाठिंबा देता हूँ. मैं दिल से हमारे पूरे टीम के साथ में पाठिंबा देता हूँ. अभी देखो, इतना वो लोग कर्नाटक से पेशेंट आते हैं और यहाँ के रात को तो रात नहीं बोलते, दिन को दिन नहीं बोलते हैं. ये लोग इतना मेहनत करते हैं. ये शर्म आना चाहिए ये गवर्नमेंट को, इनको शर्म आना चाहिए. ये होटल में काम करने वाले को 700-800 पगार है. ये लोग रात दिन मेहनत करते हैं, तीस ती कितना पगार देते हैं? हमारे को पगार बढ़ा को देना ही ज़रूरी है. नहीं देंगे तो हम उपवास न कर बैठे ले, नहीं तो चाका जाम करेंगे, रोड पर उतरेंगे हम लोग. हम इतना ही बोल के मैं ना.
पत्रकार कृती समितीच्या वतीने महाराष्ट्र राज्य आरोग्यमित्र कर्मचारी संघटनेला त्यांनी सक्रिय पाठिंबा दिलेला आहे. या गोष्टीचा मी त्यांना आभार मानतो आणि त्यांचं स्वागत करतो.
महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचा जो संप आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आमचे पत्रकार बंधू यांच्या संघटना, जमजम संघटना यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे आणि आमच्या जे काय मागण्या आहेत हे यांच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला त्यांनी सपोर्ट केला आहे. जर ह्या मागण्या मान्य जर नाही झाल्या तर यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. त्यांनी जे आम्हाला पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी आरोग्यमित्र विष्णू गायकवाड यांचा पूर्ण पूर्ण आभारी आणि अभिनंदन व्यक्त करतो.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.